नवी मुंबईच्या डी वाय पाटील मैदानावर झालेल्या फायनलमध्ये आफ्रिकेचा भारतीय महिला क्रिकेट संघानं पराभव करत विश्वविजेतेपद आपल्याकडे आणलं आहे. फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करत भारतानं हा वर्ल्ड कप मिळवला आहे. या संपूर्ण स्पर्धेमध्ये भारतीय संघाची कामगिरी ही संमिश्र अशीच राहिल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला दोन सामन्याच्या विजयानंतर सलग तीन पराभव संघावर झाले आणि त्यामुळे टीका देखील करण्यात आली होती. परंतु त्यानंतर संघानं फायनलपर्यंत पोहोचत स्पर्धेत आपण कोणत्या इराद्यानं उतरलो होतो हे दाखवून दिलं. पण खरी परीक्षा फायनलमध्येच होती. बलाढ्य दक्षिण आफ्रिकेचं आव्हान कसं मोडून काढायचं याच विचारात असताना संघातल्या काही खास खेळाडूंनी पुढे येत ती कामगिरी फत्ते केली. खरं तर क्रिकेटमध्ये कामगिरी ही सांघिक असते, पण तरीही या फायनलमध्ये विजयाचा पाया रचून त्यावर कळस चढवणाऱ्या त्या सहा रणरागिण्या कोण आहेत हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यातली पहिली ठरली ती वाईल्ड कार्ड एंट्री असणारी शेफाली वर्मा. भारताची ओपनर बॅटर असणारी प्रतिका रावल ही जखमी झाल्यानं शेफाली वर्माची अगदी ऐनवेळी संघामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झाली होती. ऑस्ट्रेलिया विरोधातील उपांत्य सामन्यात ती खेळणार होती, परंतु सामनावीरमधून तिची वर्णी देखील लागली. विश्वचषकात खेळायला मिळणार समजल्यानंतर कदाचित आपल्याला देवानं काहीतरी खास करण्यासाठी पाठवलं असावं असं तिनं माध्यमांसमोर अगदी मोकळेपणानं सांगितलं. परंतु ऑस्ट्रेलिया विरोधातील उपांत्य सामन्यामध्ये तसं काही दिसलं नाही, पण फायनलमध्ये मात्र तिचं बोलणं हे खरं ठरलं. शेफालीनं खरंच तसा देखील करिश्मा या खेळामध्ये करून दाखवला. फायनलमध्ये शेफालीनं सत्याऐंशी धावासह दोन विकेट घेत अष्टपेलू कामगिरी केली. पहिल्या चेंडूमध्ये तिने चौकार लगावत शेफालीनं मोठी फटकेबाजी सुरू केली. त्यानंतर तिनं फटकेबाजी करत गोलंदाजावर चांगला दबाव निर्माण केला. तिनं दोन षटकार आणि सात चौकार लगावत फटकेबाजी सुरू केली. त्यानंतर सामन्यात अशी वेळ आली तेव्हा भारताच्या बॉलरची धुलाई होत होती, तेव्हा शेफालीनं सेट झालेल्या लुसीची विकेट गेली. नंतर कापलाही बाद केलं. प्लेअर ऑफ the मॅचची मानकरी ठरल्यानंतर खऱ्या अर्थानं या विजयामध्ये शेफालीचा किती मोठा वाटा होता हे अगदी स्पष्ट झालं. आता यानंतरची आहे ती म्हणजे ऑलराऊंडर असणारी दीप्ती शर्मा. एकीकडे प्लेअर ऑफ the match झाल्यानंतर दुसरीकडे प्लेअर ऑफ the unit ठरलेली दीप्ती शर्मा म्हणजे रील्समध्ये येतं तसं शर्माजी आणि वर्माजीच्या मुलीनं हे क्रिकेट गाजवलं होतं. दीप्ती शर्मानं संपूर्ण स्पर्धेप्रमाणेच फायनलमध्ये देखील उत्तम असणारी ऑलराऊंडरची काम केलं. तिनं अठ्ठावन्न धावासह पाच विकेट घेतल्या, त्यामुळे बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही आघाड्यावर उत्तम कामगिरी तिनं केली. आघाडीच्या फलंदाजाच्या अनुपस्थितीत दीप्तीनं एक बाजूनं विकेट जात असताना दुसरी बाजू भक्कमपणे सांभाळली. तिनं फटकेबाजी करण्यापेक्षा विकेट सांभाळली आणि त्यामुळं भारत दोनशे अठ्ठ्याण्णव धावापर्यंत पोहोचू शकला. गोलंदाजीमध्ये दीप्तीनं दक्षिण आफ्रिकेच्या पाच बॅटर्सला बाद केलं, पण त्यापैकी सर्वात महत्त्वाची विकेट होती ती असणारी कर्णधार असणारी लॉराची. कारण भारतासाठी लॉरा धोकादायक बनली होती, कारण की तिची शतकी खेळी झाली आणि त्यामुळं तिनं दक्षिण आफ्रिकेच्या विजयासाठी सगळे प्रयत्न पणाला लावले, पण त्यावर दीप्तीनं पाणी फेरलं. दीप्तीच्या पाच बळींपैकी ती एक ठरली. लॉरा आणखी काही काळ टिकली असती तर तिची ही फलंदाजीची शैली पाहता ती भारताला धोका निर्माण करू शकली असती, परंतु ऑलराऊंडर असणाऱ्या दीप्तीनं या स्पर्धेमध्ये तिला आउट केलं आणि संपूर्ण खेळच पलटून टाकला. संपूर्ण वर्ल्ड कपच्या स्पर्धेमध्ये तब्बल बारा विकेट घेतले आहेत. यानंतरची आपली सांगलीची लेक असणारी स्मृती मंधाना. स्मृती मंधानानं संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये चमकदार अशी कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या बॅटरच्या यादीमध्ये स्मृतीचं नऊ सामन्यामध्ये चारशे चौतीस धावासह दुसऱ्या स्थानी तिचं नाव आहे. त्यामुळे या सामन्यात सुरुवातीलाच म्हणजे ओपनर बॅटर आलेल्या स्मृतीच्या कामगिरीवर संघाची पूर्ण मोठी कामगिरी अवलंबून राहिली होती. स्मृतीनं सामन्यात सुरुवातीची परिस्थिती समजून घेत अगदी संयमानं हा सामना खेळायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला शेफाली धावा करत होती, त्यामुळं सुरुवातीला विकेट टिकवणं महत्त्वाचं स्मृतीनं समजलं आणि विचारपूर्वक तिने खेळ करायला सुरुवात केली. पण त्यानंतर स्मृतीने दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सला धुवायला सुरुवात केलं. आठ चौकांसह तिनं पंचेचाळीस धावा पूर्ण केल्या. अर्धशतक हुकलं असलं तरी शेफालीच्या साथीनं केलेल्या शतकी भागीदारीमुळे भारताचा डावाचा भक्कम पाया रचला गेला. त्यामुळे संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघासाठी ओपनरला असणाऱ्या इंजिनचं काम स्मृतीनं विजयात केलं आणि त्यामुळे या विजयामध्ये तिचा मोलाचा वाटा ठरला. हे संपूर्ण वर्षच सांगलीची कन्या असलेल्या स्मृतीसाठी खास ठरला आहे. या संपूर्ण वर्षात तिनं वन डे मध्ये पाच शतकं देखील केली आहेत. यानंतरची आहे गोलंदाचा काळ ठरलेली ऋचा घोष. धोनीला मैदानावर फटकेबाजी करताना पाहत मोठी झालेल्या ऋचासाठी माहीत सर्व काही होता आणि तोच त्यांना आयडॉल बनला. त्याचाच आदर्श घेऊन ऋचा क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्यामुळं धोनीसारखेच अगदी मैदानावर उतरल्यापासून अगदी ठरलेल्या प्रत्येक चेंडूवर फटके मारत तिनं यामध्ये सुरुवात केली होती. ऋचाची फटकेबाजी करण्याची क्षमता ही आणि तिची आक्रमक शैली ही भारतासाठी फायनलमध्ये अत्यंत महत्त्वाची ठरली. ऋचा भारत जेव्हा दोनशे पंचेचाळीस धावांवर असताना मैदानात उतरली होती तेव्हा भारतीय फलंदाजीचा वेग काहीसा कमी झाला होता, कारण दुसऱ्या बाजूला दीप्तीची विकेट टिकवत खेळणं देखील गरजेचं होतं. ऋचानं लगेच फटकेबाजी करत जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. मैदानात आल्यावर दुसऱ्या चेंडूवर तिची बॅट तळपली आणि तिनं डिक्लारच्या गोलंदाजीवर एक खणखणीत असा सिक्स लावला आणि त्यानंतर तिने दोन सिक्स लावले. त्यानंतर तीन चौके लगावत चोवीस चेंडूमध्ये चौतीस धावा खेचल्या. भारतानं दक्षिण आफ्रिकेला बावन्न धावांनी पराभूत केलं. त्याची कर्णधार लॉरा ही काही वेळ यांनी आपली चिंता वाढवली होती. त्यामुळं ऋचानं ऐनवेळी येत झटपट केलेल्या या चौतीस धावा भारतासाठी मोलाच्या ठरल्या, कारण दक्षिण आफ्रिकेच्या यामुळेच दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचं दडपण आपण तयार करू शकलो आणि त्यामध्ये ऋचाच्या या धावा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. यानंतरची आहे चपळ आणि चाणक्य असणारी अमनजीत कौर. क्रिकेटमध्ये साधारणतः बॅटर आणि बॉलर यांनाच ग्लॅमर असतं, पण काही निवडक नावं सोडली तर फिल्डरचं देखील नाव घेतलं जातं. पण या फायनलमध्ये भारताच्या फिल्डिंग आणि खास करून अमनजोत कडकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण की खरं तर भारताचा सामना बाजूनं फिरवला. यासाठी प्रत्येक जणाकडे काहीतरी वेगळं असतं, काहीतरी वेगळे क्षण असतात, यात शंका नाही. त्यातला सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणता येईल तो म्हणजे दक्षिण आफ्रिकेची पहिली विकेट. ही विकेट अमनजीत कौरने मोठ्या चपळाईनं कॅच घेत अत्यंत अचूकपणे फेकलेल्या थ्रोमुळे रनआउट झाला होता आणि त्यामुळं ही पहिली विकेट भारताला मिळाली. दक्षिण आफ्रिकेच्या डावात दहाव्या ओव्हरमध्ये रेणुकाच्या तिसऱ्या चेंडूवर ब्रिशनं चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न केला, पण मैदानात ज्या भागातून तो धाव घेण्याचा प्रयत्न करत होता त्या भागामध्ये फिल्डिंग करण्यासाठी भारताची सर्वोत्तम असणारी फिल्डर अमनजोत होती. तिनं धाव पूर्ण होण्याआधीच थेट स्टंपवर हा थ्रो फेकला आणि तो अगदी अचूकपणे स्टंपवर लागला आणि भारताला पहिली विकेट मिळाली. ती जिथं फिल्डिंग करत होती तिथून स्टंप दिसणं देखील अवघड होतं, पण तरी देखील तिनं फेकलेला थ्रो डायरेक्ट स्टंपवर लागला आणि ही भारताला महत्त्वाची विकेट मिळाली. आता यातील सर्वात महत्त्वाची विकेट म्हणजे दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा आणि ब्रिट यांनी पहिल्या ओव्हरमध्ये चांगल्या खेळून काढल्या होत्या. त्यांची भागीदारी होत होती आणि जर ती आणखी वाढली असती तर काय होणार हे सर्वांनाच कळलं होतं, पण अमनजोतनं तसं होऊ दिलं नाही. एवढंच नाही तर भारतासमोर शेवटच्या ओव्हरमध्ये निर्माण झालेला दुसरा धोका परतण्यातही तिचा मोलाचा वाटा आहे. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार असणारी लॉरा हिनं शतक केल्यानंतर ती विजयासाठी फटकेबाजी करत होती आणि ती स्पष्टपणे फटका लावत होती. तिनं तशी सुरुवातही केली, पण तिच्या दुर्दैवानं मैदानावर हवेत मारलेला एक चेंडू खाली त्यावेळी नेमकी अमनजोतनी धाव घेतली. तिच्या हातातून एकदा नव्हे तर दोनदा हा कॅच सुटला, पण अमननं चेंडूचा पिच्छा सोडला नाही आणि लॉराला बाद करत भारताच्या सामन्यावरची पकड मजबूत केली. सामन्याचा विचार जर केला तर खऱ्या अर्थानं हे दोन मोठे टर्निंग पॉइंट ठरले आणि त्यामुळेच अमनजोत याचा यामध्ये मोठा मोलाचा वाटा मानला जातो. यानंतरची आहे सर्वात महत्त्वाची ठरली आहे ती म्हणजे कॅप्टन असणारी हरमप्रीत कौर. वादळामध्ये अडकलेलं जहाज सुरक्षितपणे किनाऱ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर त्या जहाजाचा कॅप्टन खंबीर असावा लागतो आणि वेळोवेळी त्याला योग्य निर्णय घ्यावे लागतात. क्रिकेटमध्येही तसंच असतं आणि त्या त्या फायनलमध्ये तर त्याची झलकही आपल्याला पाहायला मिळाली. हरमप्रीत कौरने भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विजयापर्यंत पोहोचण्यात तशीच भूमिका पार पाडली आहे. दक्षिण आफ्रिकेला दोनशे अठ्ठ्याण्णव धावा करण्यापासून रोखण्यासाठी अगदी एक एक चेंडूवर विचार करून तिने निर्णय घेतले आणि एका क्षणाला दक्षिण आफ्रिकेची विकेट पडत नव्हती. त्यावेळी हरमप्रीतनं बॉलरशी बोलली आणि तिनं जेमिमाला खेळपट्टीच्या अगदी खेचून बॅटरच्या समोर फिल्डिंगसाठी उभं केलं. तेव्हा बॅटरनं खेळलेला चेंडू अगदी तिच्या समोर पडला होता, परंतु इथं विकेट मिळाली नाही, परंतु तिचा निर्णय योग्य ठरला. तसंच तिचा आणखी एक निर्णय होता तो म्हणजे शेफाली वर्माला बॉलिंग देण्याचा. शेफाली कधीच बॉलर म्हणून ओळखली जात नव्हती. यापूर्वी खेळलेल्या तीस सामन्यात तिने फक्त एक विकेट घेतली होती, पण हरमननं तिला बॉलिंगसाठी निवडलं. मैदानावर मला शेफाली दिसली आणि असं वाटलं की आज तिचा दिवस आहे म्हणून मी तिला बॉलिंग करण्याचं सांगितलं. हरमनप्रीतनं माध्यमांसमोर सांगितलं. चांगल्या कर्णधाराचं हेच उत्तम उदाहरण होतं. ही फक्त दोन उदाहरणं होती या सामन्यात आणि संपूर्ण स्पर्धेत याच नेतृत्व गुणाच्या जोरावर तिनं भारताला हा वर्ल्ड कप मिळवून दाखवला. हे भारताचं स्वप्न तिनं पूर्ण करून दाखवलं. वेगवेगळ्या सामन्यात वेगवेगळ्या क्षणी टीममधील सगळ्या खेळाडू आणि अगदी सपोर्ट स्टाफची ही भूमिका विजयात महत्त्वाची होती, यात शंकाच नाही. पण तरी देखील रविवारी झालेल्या फायनलमध्ये या सहा जणींनी आपली कामगिरी खेळत भारताला वर्ल्ड कप मिळवून दिला, हे देखील तितकंच खरं आहे. पण तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.